तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आषाठी एकादशी, त्यानिमित्त आपण आलो आहे पेझारी गावामधील भैरवनाथ मंदिर आणि विठ्ठल रखुमाई मंदिराला भेट द्यायला आलोय. तर आज तिथं तुम्ही पब्लिकांची गर्दी किती आहे बघू शकता. देवाचे दर्शन करायला फुल तुडुंब अशी गर्दी लाईन लागलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत तुम्हाला ह्या मंदिरात जे जे प्रोग्राम काय होतं ते बघायला भेटतील आणि आजचा इथला सोहळा कसा कशा प्रकारे साजरा केला जातो हे तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, आपण आज भैरवनाथ मंदिराला भेट द्यायला आलेलो आहे आणि आपले माजी सरपंच विजय पाटील आणि मंडळाचे अध्यक्ष, तर आज त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर काका, आज आपल्या मंदिराला किती वर्ष झाले?
जवळजवळ शंभर वर्ष होऊन गेले जास्त.
शंभर वर्ष होऊन गेलेत.
हो हो.
आणि या मंदिरात काय काय उत्सव साजरा केला जातो?
या विठ्ठलाचा उत्सव चालू साजरा केला जातो, पुन्हा भैरवनाथाचा उत्सव साजरा केला जातो आणि इतर प्रोग्राम म्हणजे गावात दसऱ्याचा का- कार्यक्रम मोठा असतो आमच्या.
हा, आणि आज आषाढी एकादशी निमित्त काय काय प्रोग्राम असतो इथे आज
असे आषाढी एकादशी, कार्तिके आ इथे भजनं असतात, कीर्तन भजनं वगैरे असतात.
संध्याकाळी?
हां, लहान मुलांचे असे दिंडे वगैरे येतात इथे आणि चांगला प्रोग्राम होतो इथे
ओके. तर अजून मंदिराबद्दल काय सांगाल? या मंदिराबद्दल आज आषाढी निमित्त भक्तांची एवढी गर्दी, तुडुंब गर्दी आहे असते, तर या मंदिराबद्दल विशेष काय या मंदिराचा?
भरपूर. आज या मंदिरात आता इथे म्हणजे देवस्थान म्हणजे या विठ्ठलाचं, विठ्ठल रुक्मिणीचा तिथे देऊळ आहे, बाकी इतर ठिकाणी नाही, त्यामुळं भाविक लोक इथे जे जास्त गजरी करतात.
हा, जास्त गर्दी असते.
युगे युगे उभा पांडुरंग इंद्रायणी काठी, ऐके भक्ताची गारहाणी तोडी वेदनेच्या गाठी. युगे युगे उभा पांडुरंग इंद्रायणी काठी, ऐके भक्ताची गारहाणी तोडी वेदनेच्या गाठी. वारी चालून या जाता माझ्या विठ्ठलाच्या भेटी, त्याची नजर पडता कोडी जन्माची सुटती.
वारी विठ्ठलाची जणू वाट स्वर्गाची चालतो, वाहे भक्तीचा प्रवाह संग गजर घुमतो. वारी विठ्ठलाची जणू वाट स्वर्गाची चालतो. एका जागेवरी उभा घेई जगताचा भार, माझ्या माऊलीचे रूप किती सावळे सुंदर. एका जागेवरी उभा घेई जगताचा भार, पंढरीच्या वाळवंटी माझ्या देवाचा दरबार. भावचरणी अर्पिता रीता कोणी ना जाणार, रीता कोणी ना जाणार. विटेवरी स्थिर झाला भक्त पुंडलिकासाठी, विटेवरी स्थिर झाला भक्त पुंडलिकासाठी. ऐके भक्ताची गाऱ्हाणी तोडी वेदनेच्या गाठी, ऐके भक्ताची गाऱ्हाणी तोडी वेदनेच्या गाठी. विठ्ठला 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 विठ्ठला. वारी विठ्ठलाची जणू वाट स्वर्गाची चालतो, वाहे भक्तीचा प्रवाह संग गजर घुमतो. वारी विठ्ठलाची जणू वाट स्वर्गाची चालतो, वाहे भक्तीचा प्रवाह संगे गजर घुमतो. फोड पायाला जरीही त्याची सल विसरतो, जेव्हा माझा विठुराया डोळा भरून भेटतो, डोळा भरून भेटतो. जिथ रंक आणि राव एक पांडुरंगासाठी, जिथ रंक आणि राव एक पांडुरंगासाठी. ऐके भक्ताची गाऱ्हाणी तोडी वेदनेच्या गाठी, ऐके भक्ताची गाऱ्हाणी तोडी वेदनेच्या गाठी.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आज आपण अ, पेझारी गावातील विठ्ठल रखुमाई मंदिर आणि भैरवनाथ मंदिराची वि- छोटीशी व्हिडिओ केलेली आहे. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत टाटा, बाय बाय.